महाड येथून गोवंशाची कत्तल करून मांस विक्रीच्या उद्देशाने मुंबईला घेऊन जाणाऱ्या दोन गाड्या पनवेल शहर पोलिसांच्या पथकाने पळस्पे फाट्याजवळ जागरूक नागरिकांच्या मदतीने पकडून पाच जणांना पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यातील इतर तीन जण पसार झाले आहेत. महाड येथून दोन वाहनांमध्ये अवैधरित्या गौमांसाची वाहतूक करण्यात येणार असल्याची माहिती एका जागरूक नागरिकाला मिळाली होती. त्याने तात्काळ याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या पळस्पे चौकी येथे आले असलेल्या पोलिसांना ही माहिती दिली. तात्काळ पोलिसांनी पळस्पे पोलीस बीट चौकीसमोरील ब्रिजखाली सापळा रचून संशयित वाहने पनवेलच्या दिशेने येताना दिसताच त्यांना थांबवले. यावेळी वाहनांमध्ये असलेले सात जण पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यापैकी सलमान शेख, फैजल दसुलकर, आमिर खान, काशिद खान या चौघांना पनवेल शहर पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले, तर इतर तिघे जण पळून गेले. यावेळी पोलिसांनी वाहनांची तपासणी केली असता गाडीत लाल रंगाचे मोठ्या जनावराचे गोवंशीय वर्गीय काळ्या ताडपत्रीत झाकलेले पाचशे ते सहाशे किलो मांस आणि मांस कापण्याचे हत्यार आढळून आले.